नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी मंडळींनो, आतापर्यंत आपण बऱ्याच शेतीचे शेतीविषयक डॉक्युमेंटरी बघितलेल्या आहेत, बरेच यशोगाथा आपण बघितलेल्या आहेत. आज अशीच एक यशोगाथा घेण्यासाठी आता आपण आलोय रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील शेतकरी आहेत श्रीकांत ईश्वरप्पा आरळी यांच्या या शेतीच्या प्लॉटमध्ये आहोत.
नमस्कार
बघू शकता पाठीमागे सगळीकडे वाल घेवड्याची शेती आहे. कोण वेल घेवडा म्हणते, वाल घेवडा, बरेच वेगवेगळ्या भागात वेगवेगळी याची नाव आहेत. तर हे एक वेलवर्गीय भाजीपाल्यातला प्रकार आणि एकदम सेन्सिटिव्ह असणारा प्रकार सुद्धा आज शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने बघू शकता सगळीकडे फ्लावरिंग स्टेजला आहे. तर का कुठे कुठे आपल्याला फळ सुद्धा आता दिसतंय. तर अशी हे भाजीपाल्याची शेती आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत श्रीकांतजी यांच्याकडून. सर्वात पहिल्यांदा तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा सगळा परिचय, किती वर्षापासून शेती करताय?
साधारण मी दोन हजार सात पासून शेती हा व्यवसाय निवडलेला आहे आणि आता ह्याच्या अगोदर यात घेवडाच पीक होता आणि परत आणि घेवडाच लावला.
अच्छा अच्छा. पण इथं आल्यानंतर सुरुवातीला आम्हाला वाटलं ही द्राक्षाची बाग आहे की काय, एकंदरीत स्ट्रक्चर तरी द्राक्षाचं दिसतंय.
हे द्राक्षे काढून आपण यात पहिल्यांदा द्राक्षे काढले त्या त्यावेळी कलिंगड केलं. कलिंगड तर सहज लावायचं म्हणून आम्ही पहिल्यांदा घेवडा लावला.
अच्छा
साधारण घेवड्याचं उत्पन्न त्यावेळी मला बऱ्यापैकी मिळाल्यामुळं त्याच्यामुळं भाजी भाजीपाला या क्षेत्रातच मी करिअर करायचं म्हणून ठरवलं.
अच्छा. आता वेलवर्गीय म्हणलं की बऱ्याच अळीचा, नाग अळी किंवा बरेच वेगवेगळे प्रकार यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. सुरुवातीला हे लावल्यानंतर अशी काही धाकधूक होती का या पिकामध्ये?
या पिकात तशी धाकधूक होती. ह्याला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं भाजीपाला पिकातलं सगळ्यात महत्त्वाचं जे अडचण आहे ते रेटचं आहे.
हम्म. हम्म.
जे दर मिळाला पाहिजे ते दर जर मिळालं तर यातलं यात फार काय अडचण राहत नाही.
हा, अडचण नाही,
माणूस हौसानं याला खर्च करायला चालू करतो,
करू शकतो. अच्छा, म्हणजे रेट अपेक्षित रेट मिळाला तर हाऊस करू शकतो.
हौस करू शकतो.
अच्छा, आता थोडंसं आपण टेक्निक बाबीवरती चेक करू, आपण चर्चा करूयात. या पिकामध्ये सुरुवातीचं शेत जमीन कशी असायला हवी?
ह्याला निचऱ्याची जमीन लागते.
तिसऱ्याची जमिनीचा पोत काय असला पाहिजे, पीएच काय असला पाहिजे?
जमीन पीएच साधारण सात ते आठच्या दरम्यान लागतो याला.
सात ते आठ दरम्यान. अच्छा, या पिकासाठी हवामान नेमकं कसं असलं पाहिजे?
ह्याला हवामान ह्याला ह्याला हवामान कोरडं असलेलं चांगलं, कोरडं नाही नाही चालत.
कोरडं पाहिजे. जास्त अति पाऊस वगैरे झाला तर नाही, फुलगळ होतोय पावसात.
ह्याला हे फुलगळ वगैरे राहू शकते त्यात. त्यात मॅनेजमेंट आपण कसं करतो, औषधे स्प्रे कशी ठेवतो त्याच्यावर बऱ्यापैकी अवलंबून आहे.
अच्छा, आता इथं जे वाण आहे तो कोणता वाण घेतला?
हा अंकुरचा आहे. अंकुरचा आपलं अंकुर व्हरायटीमधले आहे.
व्हरायटी आहे. बरं, ह्या व्हरायटी बद्दल काय अजून विशेष सांगाल?
हे व्हरायटी आपल्या जत सांगली या भागात चालणारी व्हरायटी आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये अजून इतरही व्हरायटी आहेत, काही देशी व्हरायटी सुद्धा आहेत,
या देशी व्हरायटी आहे पण त्याचं उत्पन्नाचं प्रमाण फार कमी राहतं आणि ते तोडा पण त्याचा आवरत नाही.
कमी आहे. म्हणजे कमर्शियल स्वरूपात जर बघायला गेलं तर ही योग्य.
व्हरायटी हे चांगले.
अच्छा, दोन्ही सरीतलं अंतर किती आहे इथं?
हे आपलं द्राक्षीचं स्ट्रक्चर असल्यामुळं आठ आठ फूट ओळीतलं अंतर आहे आणि अडीच फूट आपलं रोपातलं अंतर आहे.
अच्छा, रोपातला. अच्छा, आणि संपूर्ण तार कंपाऊंड असल्यामुळे याला मोठा आधार आहे,
हा फार मोठा आजार आहे, त्याच्यामुळे ह्याला वा ऊन वाऱ्यापासून जरा बऱ्यापैकी संरक्षण होतं.
संरक्षण होतं. अच्छा, दुसरी गोष्ट तणासाठी काय, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, बंदोबस्त कसा?
तणासाठी ह्याच्यात मी ट्रॅक्टरनं आपलं कोळून वगैरे करून घेतो आणि साईडचं जे आहे बोधावरचं जे आहे ते बायकांच्याकडनं स्वच्छ करून घेतो.
अच्छा, सध्या हे द्राक्षासाठीचं स्ट्रक्चर आहे, अंतर भरपूर आहे, आठ फूट म्हणताय. मग इथं औषध फवारणीसाठी ट्रॅक्टरने फवारणी करता की एस टी पी?
नाही, ट्रॅक्टरने ह्याचे फवारणी ट्रॅक्टरने चालू आहे, कंटिन्यू शेवटपर्यंत ट्रॅक्टरनेच फवारणी होत असते.
ट्रॅक्टरने चालू असतं. तर या दिवसामध्ये फुल सेटिंग व्हायला काय दमवतं का?
या दिवसात जरा नायट्रोजनची लेवल जास्त असल्यामुळे फुलगळीचं प्रमाण जास्त राहते,
जास्त राहतंय. अच्छा, मग त्यावरती उपाय म्हणून आपण काय करू शकतो?
म्हणजे आपण पोटॅशची लेवल वाढवावं लागते, पोटॅशची लेवल वाढवावं लागते, जरा सिलिकॉनचा स्प्रे वगैरे घ्यावं
वाढवावं लागतं. शेतकरी म्हणून प्रत्यक्षात आता आपण निरीक्षण करणार आहे. आपल्यासोबत शेतकरी तर आहेतच, काय सांगा दादा?
लागतं. यात सर्वात महत्त्वाचं खुडणी म्हणजे शेंडा खुडणी फार महत्त्वाचं आहे.
अच्छा,
ह्याचा शेंडा जास्त वाढाला तर पा पानगळ ह्याची जास्त राहू शकते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी हा शेंडा असं मारून घेतो.
बर. हम्म.
आणि पाठीमागच्या ज्यावेळी माझ्याकडे घेवडा होता त्यावेळेचा अनुभव पाहता मी यावेळी घेवड्याला ओलांडा तयार करून घ्यायचं ठरवलं प्रत्येक वेळी, आणि अशा प्रकारे ह्या ओलांडा तयार करून घेतोय.
अच्छा.
प्रत्येक तारला एक एक ओलांडा तयार करून घेत आहे सध्या.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे काय होतं, वारं जरा बऱ्यापैकी खेळतं आणि हे हे जे आहेत ह्याला ह्याला कळी निघून ह्याला माल प्रमाण जास्त जास्त निघू शकतो.
हम्म. माल जास्त निघू शकतो. आता हे द्राक्षाचं स्ट्रक्चर आहे.
हा
आता हे जे ओलांड घेतलंय ते खास ह्याच पिकासाठी घेतलंय, ह्याच पिकासाठी.
हा मी या खास या पिकासाठी घेतले. इथं असं नट नटबोल्ट वेल्डिंग करून घेतलं आहे. इथे इथं हे इथं दिसतंय बघ, हे नटबोल्टचं वेल्डिंग करून घेऊन ह्याच्यातनं तारा वळून असे पाच तारा टोटल वडलेले आहेत असे, आणि ते सगळे ओलांडे आता त्याला ओलांडे तयार करून घेत आहेत.
अच्छा. हम्म हम्म. यातून पास केलं. अच्छा. हम्म हम्म. आता याच्यावरती शिरकाव रोगाचा असतो, काही आळे असतात, अशा वेळी काय म्हणजे याच्यावरती काय औषध फवारणी?
ह्याच्यावर जे रेग्युलर नागाळीचे जे काही आपल्या औषध आहेत ते रेग्युलर ठेवले की एवढी काही अडचण येत नाही.
हम्म. अडचण येत नाही. त्याची रोपं लावलात की बियाणं टोकून तुम्ही बियाणं टोका, त्याचे रोपं वगैरे नाही?
ते ह्याला बियाणं टोकावं लागतं, बियाणं टोकावं लागतं, रोप वगैरे नसतं, बियाणं टोकून घ्यावं लागतं.
हम्म.
आता ह्याची वाढ ज्यावेळी होईल त्यावेळी पूर्ण तुम्हाला हे झाकलेली दिसणार त्यावेळी पुढच्या वेळी ज्यावेळी पूर्ण ह्याची वाढ होईल पूर्ण सावली राहील त्याला.
हा बरोबर. ज्यावेळी लावता, लावल्यानंतर पहिला तोडा येईपर्यंतचा कालावधी किती असतो?
साधारण हे पंचेचाळीस दिवसाचा कालावधी, पंचेचाळीस पहिला तोडा येतो.
पंचेचाळीस दिवस. तिथून पुढे आपण व्यवस्थापन करेल तसं पुढे लाईफ वाढते,
पुढे हे साधारण एक चार पाच सहा दिवसांनी एकदा तोडा घ्यावा लागतो.
यावंच लागतं. किती क्षेत्रावरती याची लागवड आहे इथे?
सध्या हा एक एकर एक एकर क्षेत्रावर लागवड आहे.
एक एकर क्षेत्र आहे. एक एकरासाठी ह्याचा खर्च किती येतो?
साधारण एक एकरासाठी ह्याचा खर्च कमी आहे, तसा फार खर्च नाही, फक्त ते मल्चिंगवर लावावं लागतं आणि ते साधारण एक पन्नास हजार पन्नास एक हजार रुपये लागण्याचा खर्च येतो आपल्याला.
एकरी खर्च आहे. अच्छा, आणि बियाण्याचा खर्च काय?
बियाणाचा खर्च हे टोटल एकरी एक चार ते पाच हजार रुपये खर्च येतो.
पाच हजार रुपये आहे. अच्छा, आणि याच्यातून जे निघणारं उत्पादन आहे ते टोटल एक चार महिने पुढं प्लॉट चालला तर किती टनापर्यंत उत्पन्न
साधारण ह्याचं उत्पन्न परिस्थिती हवामान ह्याच्यावर अवलंबून राहते.
हं.
एक वीस एक टनापर्यंत ह्याचं उत्पन्न निघू शकतो निघू शकतो
निघू शकते. अच्छा, आणि सरासरी याला कमीत कमी रेट किती अपेक्षित असतो?
ह्याचा अपेक्षित रेट एक तीस रुपये तर कमीत कमी राहावं, कारण तोडणीचा खर्च ह्याचा आठ ते दहा रुपये येतो आणि औषधाचा खर्च एक दहा रुपये राहतो.
तीस हं. बरं. अच्छा.
आणि कमिशन हे ते अडत वगैरे धरलं तर साधारण टोटल खर्च वीस रुपये येतो किलो माल.
हं. अच्छा, म्हणजे किलो मागे एक शेतकऱ्याला दहा रुपये तरी अपेक्षित असं वाटतं.
हा अपेक्षित असावं.
अच्छा, सध्या मार्केटमध्ये याचं काय स्थिती आहे रेटच्या बद्दल?
सध्या हे पस्तीस ते चाळीस रुपयेपर्यंत चालू चालेल.
चाललेलं आहे. अच्छा, एक सरासरी आपण जरी खर्च धरला, खर्च वजा जाता निव्वळ नफा ह्या पिकात किती राहू शकतो?
आता तुम्हाला तसं सांगायचं झालं तर मी पाठीमागच्या वर्षी हा दोन एकरचा प्लॉट मी हे वायचा केलेला, त्यात साधारण माझे पंधरा पंधरा ते सोळा लाख रुपये झाले टोटल, खर्च एक सहा ते सात लाख रुपये झालेला.
अच्छा, झालेलं. अच्छा, चांगला रेट लागला.
पण त्यावेळी रेट वगैरे चांगला लागला, त्याच्यामुळे ते शक्य झालं. सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये किलोपर्यंत माझा माल विकला.
हम्म. हम्म. ह्या पिकाला आपल्याकडे सणवारानुसार वेगवेगळे आपल्याकडे पदार्थ बनवले जातात, तसं ह्या पिकासाठी विशेष असा कुठला सण आहे का, त्या हंगामात त्याचे रेट जास्त असतात?
हे संक्रांतला सगळ्यात जास्त रेट देऊन जाणार पीक आहे.
पीक आहे सर.
संक्रांतच्या अलीकडे एक तीन चार दिवस जे असतात त्यात भोगी वगैरे येतात, त्यात त्या ह्याच्यात हे रेट जास्त देऊन
हम्म. हम्म. रेट जास्त येतो. अच्छा, काय वाटतंय हा प्लॉट संक्रांतीपर्यंत जाऊ शकतो?
जातात. शंभर टक्के जातो, शंभर शंभर टक्के काय
निश्चित जाऊ शकतो. अच्छा, अजून या पिकामध्ये काय आहे का खास करून शेतकऱ्यांनी इथं काळजी घ्यायलाच पाहिजे?
या पिकामध्ये शेंडा खुडणे आणि गर्दी न होऊ देणे या पिकाचं सगळ्यात महत्वाचं आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे वारं कंटिन्यू खेळत राहायला पाहिजे.
पीक वारं वारं जेवढं खेळत राहील तेवढं तुम्हाला पीक उत्पन्न जास्त मिळू शकतं.
आता ज्यावेळी हे मांडवावरती येईल त्यावेळी काढणीसाठी दमवतं का?
हा हा थोडाफार तुम्हाला त्रास होतो पण होऊन जाते.
हम्म.
ते ते शेंगा जे आहेत ते सगळे खाली येतात खाली येतात, ते वजनात एवढं अडचण येत.
खाली येतात. अच्छा, म्हणजे तोडायला फारसं काय दमवत नाही. तर शेतकरी बंधूंनो, श्रीकांतजींनी आपल्याला खूप छान अशी या शेतीबद्दल माहिती दिलेली आहे. ह्या शेतीचे जर प्लॉट बघितला तर खूप कमी क्षेत्रावरती याची लागवड आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळं नक्कीच अशा शेतीसाठी आपण विचार करू शकता. परंतु रोगाला बळी पडू नये म्हणून आपण सतर्क राहिलं पाहिजे, जेणेकरून कमी खर्चात ही शेती आपल्याला करता येईल. इतर शेतीच्या तुलनेत ह्याचा खर्च कमी आहे असं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की प्रतिक्रिया द्या. आणि श्रीकांतजींनी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली, या व्यतिरिक्त अजून वाल घेवड्याबद्दल तुम्हाला अधिकची माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहोत पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. Anil बन्नेसह Mayur Gurav, Sanchit T V news, Maharashtra.